ज्ञानेश्वर पवार, माधव तांबिले, किशोर तांबिले, शुभम तांबिले, अक्षय मोरे, जगत तुकाराम तांबिले, भागवत मुगळे, बालाजी तांबिले, ऋषिकेश तांबिले, गणेश गवळी यांचा भाजपमधून काही
काय रे, आजच्या दिवस थांबायचं असतं ना रे.
सर्व मार्केट कमिटी, नगरपालिका पदाधिकारी या ठिकाणी रायफलवाड साहेबांचा सत्कार करत आहेत. यानंतर सन्माननीय श्री सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या हॅलो आणि समोर उभे असलेल्या congress कार्यकर्त्यांना विनंती आहे की स्टेजच्या डाव्या बाजूला.
फार मोठा पाऊस पडण्याचं काम त्या ठिकाणी आहे. म्हणून मग या दोन्ही प्रभारीला आम्ही प्रभारी आणि सहप्रभारी यांना आम्ही बोललो आणि त्यांना सांगितलं की पाऊस फार आहे, तर आपण आंदोलन मोर्चा काढण्यापेक्षा एक मोठा सभा या ठिकाणी घेऊ आणि त्या सभेमध्ये आपण शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचं काम करू. आणि दोघांनी सांगितलं काय हरकत नाही, आपण फार सभा घ्या, निवेदन आपण सोमवारी नेऊन देऊ. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी त्या निवेदनावर या ठिकाणी सह्या केल्या आहेत. ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, जे कर्जमाफी झालेली नाही, जे शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळावं यासाठी नदीजोड प्रकल्प असो यासारखे प्रकल्प या ठिकाणी राबवले गेले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे शेतकऱ्यासाठी KYC जे केल्या जाते, प्रत्येक गावचे लोक येऊन मला त्या ठिकाणी सांगतात की भाऊ पाटील KYC बंद करा. ती यासाठी बंद करा KYC की प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी 200 ते 300 रुपये KYC करताना लागतो आणि हा खर्च शेतकऱ्याचा कमी करा. म्हणून या ठिकाणी हे या ठिकाणी मोठी सभा या ठिकाणी घेण्यात आली. जवळजवळ आपण पाहिलं असेल 5-1 हजार माणसं पाऊस पडत असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी नाही आपण पाहतो, बाकी तुम्ही क्लिप ऐकले असतील, मुख्यमंत्र्याच्या यांच्यासुद्धा क्लिप ऐकले असतील की बाबा सभेला आणायचं तर किती 1500 रुपये, 1300 रुपये, 1200 रुपये. भाऊ पाटलाला इथं पैसा लागत नाही, फक्त एकदा सांगितलं या म्हणून की लोक यायला या ठिकाणी तयार असतात आणि ते आपण या ठिकाणी.